त्याच गावातील दोन तरुण ज्यांचं लग्नाचं वय झालं होतं पण त्यांना लग्नासाठी काही मुळ मुलगी मिळत नव्हती अखेर दोघांनाही मुली भेटल्या आणि लागोपाठोपाठ लगेच त्यांच्या लग्नाचा बार उडाला सर्व गावामध्ये आनंद झाला पण सुहागरातला मात्र या दोन्ही घरामध्ये भयंकर घडलं लग्नाचं हे धक्कादायक प्रकरण नुकतंच मित्रांनो जय जिजाऊ लग्न जुळत नाहीत म्हणून सगळीकडे ओरड सुरू आहे मात्र त्यातच तुम्ही आम्ही सामान्य माणूस कल्पनाही करू शकत नाहीत अशा चित्रविचित्र या लग्नाच्या माध्यमातून अलीकडच्या काळामध्ये समोर येत आहेत त्यापैकी अशीच एक घटना आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही हे सांगत असताना अशा घटनांपासून आपण सावध असलं पाहिजे हा या मागचा उद्देश तेव्हा घटनेची माहिती घेण्यापूर्वी आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी सबस्क्राईब करून घ्या आणि प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे ॲप पूर्णपणे मोफत असलेलं डाउनलोड करा आणि इतरांना देखील सांगा तर घटना अशी आहे की एकाच ला पाट गावातील दोन तरुण ज्यांचं लग्नाचं वय झालं होतं पण त्यांना लग्नासाठी काही मुलगी मिळत नव्हती अखेर दोघांनाही मुली भेटल्या आणि लागोपाठोपाठ लगेच त्यांच्या लग्नाचा बार उडाला सर्व गावामध्ये आनंद झाला पण सुहागरातला मात्र या दोन्ही घरामध्ये भयंकर घडलं लग्नाचं हे धक्का प्रकरण राहणारा वर्षीय कमलेश तिवारीचं लग्न जुळतच नव्हतं नगर येथे धाणा गावात कृष्णाकांत तिवारी नावाचा त्याचा राहतो त्याची मावशी ओडिसामध्ये राहते ओडिसातील सव्वीस वर्षीय तरुणीशी जैसी नगरी था जैसी नगर इथं आली होती कृष्णाकांतनं कमले लग्न त्या तरुणीशी लावून देण्याबाबत बावशी चर्चा केली मुलीच्या मामाचा मुलगाही नगरला आला होता दोन्ही पक्षांमध्ये बोलणी झाल्यानंतर एकोणतीस डिसेंबर रोजी सागर जिल्हा न्यायालयामध्ये नोटरीद्वारे विवाहाची नोंद करण्यात आली तीस डिसेंबर रोजी दोन्ही पक्षांनी रंगीर मंदिरात जाऊन विधिवत लग्न लावून दिलं याच लग्नात कमलेशच्या शेजारी राहणारा रामकेश तिवारीनं त्याचा पुतण्या वीरेंद्र तिवारीसाठीही मुलगी शोधण्याबाबत कृष्णकांतला सांगितलं कृष्णकांतनं एक मुलगी नगर आणि इथं ओडिसातील असल्याचं सांगितलं यानंतर कृष्णकांतनं वीरेंद्रला दुसरी ओडिसातील मुलगी दाखवली जी त्याला आवडली त्याचंही एक जानेवारी रोजी नोटरीनंतर मंदिरामध्ये विवाह झाला लग्नानंतर दोन्ही मुली आपापल्या वरांसह समनापुरात आल्या जिथं पूजेनंतर दोन जानेवारीला त्यांचं हनीमुनची रात्र होती त्या रात्री भलतच घडलं कमलेश बेशुद्ध झाला होता सकाळी कमलेशला शुद्ध आली तेव्हा त्याची पत्नी घरी नव्हती तो लगेच शेजारी राहणाऱ्या विरेंद्राच्या घरी गेला तिथे वीरेंद्र ही बेशुद्ध अवस्थेत पडला होता त्याची देखील पत्नी घरात नव्हती आणि रात्री दोनही नवरी गायब झाल्या नई दुनियाच्या वृत्तानुसार कमलेच्या घरातून एक लाख अठ्ठावीस हजार रुपये रोख मंगळसूत्र पैंजन जोडवे अँड्रॉइड मोबाईल आणि एक कीपॅड मोबाईल गायब होता तर वीरेंद्रच्या घरातून रोख रक्कम आणि दागिने गायब होते नववधूंनी आपल्या वराला गुळात नशिली पदार्थ मिसळून खायला दिला आणि सर्व काही लुटून फरार दोन्ही कुटुंबियांनी सुरगी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केल्याचं वृत्त नई दुनियानी दिलं मुळात नुकतीच समोर आली ही घटना मध्य प्रदेशातील असली तरी देखील महाराष्ट्रात देखील अशा अनेक घटना आतापर्यंत उघडकीस आलेल्या आहेत अशा